तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, मी आज खूप मस्त आणि मजेदार लहान मुलांसाठी स्पेशल जुनी गोष्ट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर गोष्टीचं नाव आहे उंदराची टोपी. मित्रांनो, गोष्ट खूप मस्त आणि मजेदार आहे. तुम्ही गोष्ट ही नक्की ऐका आणि पूर्ण गोष्ट ऐका, म्हणजे तुम्हाला समजेल की गोष्ट किती भारी आहे. तर मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे उंदराची टोपी. एक उंदीर मामा होता. तो रस्त्याने जात असताना त्याला एक फडके सापडते. ते फडके जरा खराब झाले होते, म्हणून उंदीर मामा एका धोब्याकडे जातात आणि त्या धोब्याला म्हणतात, धोबी दादा, धोबी दादा, माझे एक काम कर ना, मला हे फडके धुवून द्या ना. धोबी दादा उंदीर मामाला फडके धुवून देतात. आता उंदीर मामा जातात शिंप्याकडे. शिंपी दादा, शिंपी दादा, मला या फडक्याची एक सुंदर टोपी शिवून द्या की, आणि तिला छान रंगीत 3 गोंड ही लावा. शिंपीदादाने उंदीर मामाला गोंड लावून छानशी टोपी बनवून दिली. मग मित्रांनो काय झाले, उंदीर मामा टोपी डोक्यात घालून हातात एक ढोलकं घेतलं आणि वाजवत, माझी टोपी राजाच्या टोपीपेक्षा छान, डुमुक डुमुक डुमुक. राजाने हे ऐकले. लगेच राजाने शिपायांना म्हणाला, जा त्या उंदीर मामाला माझ्यासमोर पकडून आणा. शिपायाने उंदीर मामाला पकडले आणि राजाकडे आणले. राजाने त्यांची टोपी काढून घेतली. मग उंदीर मामा म्हणाला, माझी टोपी घेतली, राजा भिकारी, राजा भिकारी, डुमुक डुमुक डुमुक. हे ऐकून राजा रागवला. त्याने उंदीर मामाची टोपी खाली फेकली आणि उंदीर मामाने ती घेतली आणि म्हणाला, राजा मला घाबरला, माझी टोपी परत दिली, डुमुक डुमुक डुमुक. तो राजवाड्यातून निघून गेला. तर या गोष्टीचं तात्पर्य मित्रांनो असं आहे की शक्तीपेक्षा कधीही युक्ती श्रेष्ठ. तर मित्रांनो, अशाच नवनवीन आणि छान गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पहिलं सबस्क्राईब करा आणि खाली असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे मी रोज नवनवीन गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्या तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जातील.